विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
रामकृष्ण हरी. पुण्य ते जाणारे भाईंनो परोपकाराचे, परपीडा परनिंदारे खरे पाप तयाचे. श्री तुकोबाराय म्हणतात, स्वहित तेनेची केले रे भूती देखिला देव. सज्जन हो, त्या परमेश्वरानं मानवाला हात दिले ते परोपकारासाठी, हात दाखवून अवलक्षण करण्यासाठी नव्हे. अरे गोठ्यात बांधलेली मुकी जनावरही एक दुसऱ्याच्या मदतीला धावून जातात, पण स्वतःला मालक म्हणवणारा माणूसच या बाबतीत मागे का? आजपर्यंतचा इतिहास साक्षी आहे, जो रंजल्या गांजलेल्यांच्या मदतीला धावून जातो, त्यांना आपलं म्हणतो, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून जागे व्हा. पुण्य कमवण्याच्या नादात नको ते उपद्व्याप करण्यापेक्षा संत विचारांना शरण जा. परपीडा परनिंदा करणं म्हणजे खरं पाप हे कधी विसरू नका. तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड. जय शिवराय.